विशाल शेठ बाफना यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी शिबिर संपन्न. पेणमध्ये नेत्र तपासणी शिबिर व ऑपरेशन मोफत या शिबिराचं आयोजन विशाल शेठ बाफना बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. गेल्या 6 महिन्यांपासून सातत्याने डोळ्यांचे शिबिर घेत आहेत. पेण तालुक्यातील गोरगरिबांचे त्यांच्या डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, अशा लोकांना विशाल शेठ बाफना यांच्या माध्यमातून मोफत ऑपरेशन करून देत आहेत. आजोबांच्या पावलांवर पाऊल ठेवून विशाल शेठ बाफना हे समाजकार्य करत आहेत. आतापर्यंत 200च्या वर लोकांचं ऑपरेशन करून त्यांना दृष्टी देण्याचं काम विशाल शेठ बाफना यांनी केलं आहे. आज जैन हॉल येथे शिबिराचं आयोजन केलं आहे. 100च्या वरती लोकांचं तपासणी करून 40 लोकांना ऑपरेशनसाठी मुंबई येथे घेऊन जाणार आहेत व त्यांचं ऑपरेशन करून त्यांना सुखरूप पेण येथे त्यांच्या घरी सोडवण्यात येणार आहे. राहण्या खाण्यापासून सगळी सुखसुविधा त्यांना मिळत आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून आज ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांचं, आज दुसऱ्या डोळ्यांचं ऑपरेशन करायला एक आजी चाललेलं आहे. आजी, तुमचं नाव काय?
मुंडीबाई पुरुषोत्तम म्हात्रे.
तुमचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
झालेलं आहे.
तिथला अनुभव कसा आला?
अनुभव मला व्यवस्थित आला.
चांगला आला?
चांगला आला.
म्हणजे पैसे भरायला लागतात का?
नाही, नाही, नाही.
नाही.
काय?
सुखसुविधा तिथल्या कशा आहेत?
चांगल्या आहे, चांगल्या व्यवस्थित.
चांगल्या आहेत.
चांगले आहे.
डॉक्टरांनी वगैरे तुम्हाला व्यवस्थित तपासत इकडे येऊन परत तपासत का?
तपास. तपासतात, तपासतात.
आणि आता तुम्ही दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला चाललात, म्हणजे अनुभव तिकडचा तुम्हाला?
हा, चालेल. अनुभव मला म्हणून निघाले ना आता.
आणि तुमच्याबरोबर आता कोण कोण चाललंय?
कोण नाही.
हे ह्या पण चाललेत का?
निघाले आहे दुसरी बाहेर.
बाहेरच्या?
मी एकटी.
एकटेच चाललं. म्हणजे तुम्हाला तिकडचा अनुभव?
आला.
पैसे भरायला लागतात का?
नाही, काय.
पैसे भरायला लागत नाही?
नाही, काय.
या होत्या आजी, आज त्या दुसऱ्या डोळ्यांचं ऑपरेशन करायला. आजी, काय नाव तुझं?
भिकी लक्ष्मण पवार.
एक डोळ्याचं ऑपरेशन झालं का?
हा, झाला.
आता दुसऱ्या डोळ्याचं करायला चाललीस?
हो.
अनुभव कसा आहे तिथला?
चांगला आहे.
चांगला आहे?
हा.
पैसे लागतात का?
नाही.
पैसे लागत नाही?
नाही.
फ्रीमध्ये झालं?
हा.
सुखसुविधा चांगल्या होत्या का?
चांगला, चांगला.
नक्की काय?
नक्की.
नमस्कार. शांतीलाल संघवी I institute Wadala आणि बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी आपण इथे नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं असतं. आज या ठिकाणी साधारणतः 100 लोकांची आत्तापर्यंत तपासणी झालेली आहे आणि एक 40 लोकांना आता आज आपण ऑपरेशनसाठी, मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी घेऊन जाणार आहोत. आत्तापर्यंत 200 लोकांची मोतीबिंदूचे ऑपरेशन यशस्वीपणे पार पडलेले आहेत. बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून पेण आणि पेण तालुक्याच्या ग्रामीण भागातील अनेक लोकांची ऑपरेशन्स या ठिकाणी झालेले आहेत. त्याचप्रमाणे विजय मोकल साहेब, जे दैनिक सागरचे संपादक आहेत, त्यांचंही सहकार्य हे शिबिर यशस्वी करण्यासाठी लाभतं. परिसरातील अनेक गोरगरीब लोकांचा या शिबिरामुळे फायदा होतोय. त्याचप्रमाणे फक्त मोतीबिंदूच नाही, तर मोतीबिंदू सोडून जे काही इतर डोळ्यांचे आजार आहेत, ज्याच्यामध्ये ग्लोकोमा असेल, रेटिना असेल, तिरळेपणा असेल, अशा सर्व आजारांवर आपण मोफत तपासणी आणि शस्त्रक्रिया करून देत आहोत. तर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी बाफना फाउंडेशनचे मोलाचे सहकार्य लाभतं. शांतीलाल संघवी इन्स्टिट्यूटच्या वतीने मी बाफना फाउंडेशनचे आभार मानतो. धन्यवाद.
सर, विशाल शेठ बाफना हे सातत्याने प्रोग्राम आज पेणमध्ये घेतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
विशाल शेठ बाफना यांच्यासोबत गेल्या आता आम्ही वर्षभरापासून हे कार्यक्रम करतोय. तर अतिशय प्रोत्साही व्यक्तिमत्व की जे स्वतः इथं जातीने हजर राहतात, वेळ प्रसंगी पेशंटला हाताने धरून तपासणीसाठी घेऊन येतात आणि सामाजिक काम बाफना फाउंडेशनचं हे खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.